मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक 10च्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांच्या निधीतून नंदिनी नदीवरील पिंपळगाव बहुला तिरडशेत पूल पूर्ण. प्रभाग क्रमांक 10च्या कर्तव्यदक्ष नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांनी नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा करून तब्बल 1 कोटी रुपये निधीच्या पिंपळगाव बहुला नंदिनी नदीवरील तिरडशेत पूल पूर्ण केला असून आज या पुलाचे तिरडशेत ग्रामस्थ व पिंपळगाव बहुला ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा संपन्न झाला. कर्तव्यदक्ष नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या हस्ते फीत कापून या पुलाचा लोकार्पण सोहळा करण्यात आला. अनेक वर्षांपासून पिंपळगाव बहुला व तिरडशेत परिसरातील नागरिकांची मागणी होती की या पुलाचे काम पूर्ण करावे, मात्र महापालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले होते. पिंपळगाव भागातील ग्रामस्थांच्या जमिनी कसण्यासाठी याच पुलावरून जावे लागते, तर तिरडशेत गावातील नागरिकांचा हा मुख्य रस्ता आहे, त्यामुळे हा पूल होणे फार गरजेचे होते. या नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या निधीतून हा पूल पूर्ण झाला आहे. त्यामुळे पिंपळगाव बहुला नागरिकांनी व तिरडशेत परिसरातील नागरिकांनी श्रीमती इंदुबाई नागरे यांचे अभिनंदन केले आहे. या पुलाचा लोकार्पण सोहळा पिंपळगाव परिसरातील नागरिक अरुण नागरे, रघुनाथ नागरे, गोकुळ गामणे, संजय गामणे, संतोष पेंढेकर, अमित बोकड, श्याम गांगुर्डे, युवा नेते सार्थक विक्रम नागरे, रवी पालवे यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
पिंपळगाव बावला तिरडखेड ह्या गरम याच्यातून पिंपळगावची ह्या पुलाची खूप मागणी होती. 10 ते 20 वर्षापासून पावसाळा जर चालू झाला तर घरात पाणी जायचं, डोक्याच्या वर घरामध्ये पाणी साचायचं, खाली जाणाऱ्या येणाऱ्याची खुला हाला अपेष्टा व्हायची, जायचं कुयकून. माझे मालक असताना, सुदामदादा असताना घरामध्ये पाणी गेलं तर ते म्हणा आता काय करावा. तेव्हापासूनची जी मागणी होती ती मागणी आज पूर्ण झाली माझ्या हस्ते. मला आनंद झाला. माझ्या गाववाल्यानं सगळ्यांना साथ दिली, बा तुम्ही करा, ती कामाची पूर्तता कमी पूर्ण झाली आज.
आज जे स्वप्न साकार झालेलं पिंपळगाव रहिवाशींचं व शेतकऱ्यांचं, ते खरं आनंदित आहे, कारण त्यांची बरंच 10-15 वर्षापासून, 10, 15, 20 वर्षापासून त्यांची मागणी होती की ह्या पुलाचं काम व्हावं आणि दर पावसाळ्याला जो त्रास यांनी सहन केलेला आहे तो कुठल्याही शेतकऱ्यांनी सहन केला नसेल, कारण इथलं पुलाचं काम हे नव्हतं आणि इथं पूल आणि रस्ता हा नव्हता. आज हे पूल झालेलं आहे. आज खरं तर आमच्यापेक्षा यांना आनंद आहे की आज काम झालेलं आहे आणि आज यांना रस्ता मोकळा झालेला आहे जाण्यासाठी. प्रभाग क्रमांक 10च्या नगरसेविका, माझ्या आजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदाम नागरे यांच्या निधीतून आज ह्या पुलाचं काम झालेलं आहे. सर्व रहिवाशींच्या मन इच्छा सर्व पूर्ण झालेलं आहे व पावसाळ्यातला एक हा जो रस्ता आहे, हाच एक रस्ता आहे जो मेन शॉर्टकट जातो आणि हा पूर्ण झालेला आहे. सगळ्या शेतकऱ्यांचे आज खरं सांगू तर जो त्रास जो सहन करत आलेला आहे तो आज संपलेला आहे.
मी अरुण कारभारी नागरे, पिंपळगाव बहुला येथील रहिवासी असून प्रभाग क्रमांक 10 येथे आमचे वास्तव्य आहे. आम्ही आज सर्व शेतकऱ्यांची हा जो पूल झाला हा आमची जवळजवळ 15 ते 20 वर्षापासूनची सगळ्या शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची मागणी होती. ती इंदुबाई सुदाम नागरे यांच्या प्रयत्नातून त्यांनी ती पूर्ण केली, त्याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद झाला आहे. आज त्याचं लोकार्पण करण्यात येत आहे, त्यामुळे आज इथं आम्ही मिठाई वाटप केलेली आहे आणि सर्व ग्रामस्थांना आजपासून रहदारीचा हा पूल खुला करण्यात आलेला आहे.
मार्ग खुला करण्यात
आम्ही आमच्या प्रभागाच्या नगरसेविका इंदुबाई सुदामदादा नागरे यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. त्यांनी आमची 15 ते 20 वर्षाची मागणी पूर्ण केली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
आमच्या भगिनी इंदुबाई, नगरसेविका इंदुबाई सुदाम नागरे यांच्या अथक परिश्रमामधून हा एक 12-13 वर्षापासून पडलेलं पेंडिंग काम आज त्यांनी पूर्ण करून आणि हा नंदिनी नदीवरील हा पूल, इथं दोन गावांचा संपर्क, पिंपळगावातून जाणारे शेतकरी आणि तिरडशेत हे एक गाव असून शाळेतील जाणाऱ्या मुलांना पावसाळ्यामध्ये अतिशय कुचंबना व्हायची, पण त्यांच्या अथक परिश्रमातून हा पूल त्यांनी आज लोकार्पण करीत आहोत. त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्व गावकरी मंडळी आणि शेतकरी सगळे त्यांचे ऋणी आहोत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.